तर सर्व स्वामी भक्तांना. तर आज जी मी माहिती देणार आहे ना ती आहे मंगल ग्रहाबद्दल, ठीक आहे. मंगल जर आपल्या आयुष्यात विपरीत असेल तर आपल्या आयुष्यात काय काय त्याचे विपरीत परिणाम आपल्याला बघायला भेटतात. ज्यांची जन्मतारीख कुठल्याही महिन्याच्या नऊ, अठरा किंवा सत्तावीस या तारखेला येते त्यांचा मुलांक आहे नऊ, त्याविषयी मी बोलणार आहे आणि आणि त्या त्यावरती उपाय देखील सांगणार आहे. त्या अगोदर पण स्वामींना वंदन करूया आणि मग मी माझ्या माहितीला सुरुवात करते, ठीक आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, मंगल ग्रह आता जे मागचं वर्ष गेलं ते मंगलचं होतं. तर तुम्ही बघितलंच असाल की मंगल मंगल म्हणजे काय, मंगल म्हणजे वॉर. मंगल तापट जी माणसं असतात ना, तुम्ही बघितली असेल की शॉर्ट टेम्पर आपण ज्यांना बोल बोलतो, म्हणजे जराही सहन सहनशीलता नाही आहे, सहन करण्याची क्षमताच नाही आहे त्या माणसामध्ये. त्यांचा मंगल खराब असतो म्हणून ती त्यांच्यामध्ये ते पेशन्स, ते सहनशीलता नसते त्या गोष्टी सहन करण्याची, ठीक आहे. आता मंगल जर खराब असेल ना, मंगल जर विपरीत असेल, ठीक आहे, तर तुम्हाला काय काय त्याचे विपरीत परिणाम तुमच्या आयुष्यात बघायला भेटतात. सगळ्यात अगोदर तर आहे ना तुम्ही आहे ना म्हणजे खूप काही काहीही कुणालाही बोलून जाल रागाच्या भरात, तो माणूस आहे ना खूप ॲग्रेसिव्ह असणार, खूप त्याच्यामध्ये ना राग भरलेला असेल. तुम्ही बघा काय काय जण दिसायलाच एकदम रागीट असतात, ठीक आहे, बघूनच कळतं की ॲग्रेशन खूप आहे या माणसाच्या. भले तो माणूस काय बोलेल तुमच्यासमोर, नाही बोलेल, तरी आपल्याला एक सेन्स येऊन जातो की हा माणूस खूप तापट असणार. तर ते ना मंगलचा प्रभाव आहे. मंगल खूप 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 विपरीत जर एक तर चेहऱ्यावरती पण माणसाच्या दिसून येतं ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या स्वभावातसुद्धा दिसून येतं, ठीक आहे. म्हणजे तापट ज्यांचा पण स्वभाव असेल ना त्यांचा मंगल विपरीत त्यांच्यासाठी काम करतोय, ठीक आहे, हे तर पक्का आहे. आता मंगल ज्यांचा विपरीत असतो ना त्यांना ना ब्लड इश्यूज पण असतात, ठीक आहे, रक्ताच्या समस्या असतात त्यांना, हे होऊ शकतं. ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त आहे ना तो माणूस आहे ना खूप चिडचिडा असणार, म्हणजे त्याला तुम्ही काही समजवायला जाल ना तर तो त्याचं विपरीतच काहीतरी काहीतरी बोलून आहे ना तो तुम्हालाच खोटं ठरवेल. हे आहे मंगल. सगळ्यात मोठं म्हणजे तुमचं जर मांगलिकशी जर लग्न नाही झालं असेल ना तर दोन गोष्टी आयुष्यात तुमच्या घडणारच घडणार, हे मी गॅरंटी देऊन सांगते, ठीक आहे. स्वतःहून ह्याचं ऑब्झर्वेशन केलं आहे, ठीक आहे. ज्या पण गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवते ना या तर फिर ते मी स्वतः एक्सपिरियन्स केलेले आहेत आणि या तर फिर मी ते ऑब्झर्वेशनमध्ये आणलेले आहेत, तेव्हाच त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे. दोन गोष्टी घडणारच घडणार जर मंगल तुमचा बरोबर जर मंगल विपरीत काम करत असेल, ठीक आहे, आणि मांगलिकशी जर तुमचं लग्न नाही झालं असेल ना तर जर तुम्ही मांगलिकशी लग्न नाही केलं तर या तो फिर तुम्ही एक मोठ्या हार्टब्रेकमधून जाल, म्हणजे तो हार्टब्रेक इतपत असू शकतो की तुमचं लग्नाचं सुद्धा सपरेशन होऊ शकतं, ठीक आहे. ज्या व्यक्तीशी तुमचं लग्न झालं आहे, ठीक आहे, त्या व्यक्तीची मृत्यू हो अकाल मृत्यू होऊन जाईल. ह्या दोन गोष्टी बघा, मांगलिकचं सगळ्यांना माहिती आहे की मृत्यू होते किंवा ह्या सगळ्या गोष्टीमुळे you know हे सगळ्यांना माहिती असतं, ठीक आहे. पण हे सत्यसुद्धा आहे. हे फिर ते रिलेशनशिपमध्ये खूप मोठं सपरेशन येऊ शकतो, या तर फिर लग्नाच्या नंतर खूप मोठं सपरेशन येऊ शकतो, ठीक आहे. हे आहे मंगल. म्हणजे मंगल तुमचं जर बरोबर नसेल ना तर ह्या दोन मुख्य गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणारच घडणार, ठीक आहे. म्हणून मांगलिक मांगलिक असाल तर मांगलिकशीच लग्न व्हायला पाहिजे, ठीक आहे. आपण कलियुगमध्ये कर्मा रिलीज करतोय, ठीक आहे, त्यामुळे आपण अशाच लोकांना अट्रॅक्ट करतोय जे आपल्या पास्टमध्ये आपल्याला भेटलेले आहेत आणि ज्यांच्याशी आपलं लेनदेन बाकी आहे, ठीक आहे. मंगल मंगल हेच काम करतं तुमच्या आयुष्यात. मंगल तुमच्यामध्ये खूप ॲग्रेशन आणेल, खूप. बघा ना तुम्ही गेल्या वर्षी कसं गेलं, वॉर झाले, ठीक आहे, अनएक्सपेक्टेड गोष्टी घडल्या, ठीक आहे, प्लेन क्रॅश झालं. तर अशा गोष्टी ज्या you know war type गोष्टी आहेत, ज्या भांड भांडणं लावणाऱ्या गोष्टी आहेत ना, त्या घडतात जर मंगल बरोबर नसेल तर, ठीक आहे. म्हणजे तुमच्या स्वभावातच भांडण करणं असेल जर म्हणजे मंगल जर बरोबर नसेल तर वाणी तर तुमची खूपच चुकीची असणार. म्हणजे तुम्ही तुम्ही काही पण तुम्ही ॲब्यूज पण कराल, शिव्याशाप पण द्याल लोकांना, म्हणजे इतपत तुमचं वाणी खराब होते जर मंगल बरोबर नसेल तर, ठीक आहे. वाणीवरचा मेन कंट्रोल ना सुटतो जर मंगल बरोबर नसेल तर, ठीक आहे. आता बघा मंगलचा सगळ्यात मोठा आता सगळ्यात मोठा उपाय काय आहे मंगलचा, ठीक आहे. मंगल म्हणजे सगळ्यात मोठा उपाय आहे हनुमानजी, ठीक आहे. हनुमानजीच्या कुठल्या कुठल्या सेवा तुम्ही करू शकतात, ठीक आहे. सगळ्यात अगोदर तर तुम्ही सुंदरकांडचा पाठ, तुम्ही सुंदरकांडचा पाठ तो खूप मोठा आहे, तुम्ही सुंदरकांड हे ऐकायला चालू करा. एक तासाचं आहे ते, खूप मोठं आहे. त्यांना जेव्हा केव्हा शक्य झालं मी ते सकाळी लावून ठेवते मंगळवारचं आणि मी सुंदरकांड ऐकत जाते, ठीक आहे. पूर्ण रामायण सांगितलं गेलेलं आहे, हे तुम्ही मंगळवारचं ऐकू शकता. त्याच्या व्यतिरिक्त because मंगलचा बघा मंगळवार नावानेच कळतं ना आपल्याला की मंगळ मंगळचं जर निवारण करायचं असेल तर मंगळवारीच करायला लागेल आपल्याला, ठीक आहे. त्यामुळे मंगळवारी हनुमानच्या देवळात हनुमानच्या देवळात नेहमी संध्याकाळीच जायला पाहिजे, सकाळी कधीही हनुमानजींची सेवा नाही करायला पाहिजे, ठीक आहे. शनी बघा, शनी राहू हे सगळे आहेत ना, हे रात्री ॲक्टिवेट होतात, हे रात्रीचे देवता आहेत. आणि हनुमानजींची कुठलीही सेवा जर तुम्हाला करायची असेल ती सहसा सात साडेसातच्या नंतरच करावी. हनुमान चालिसा वाचायला चालू करा. मंगळवारी हनुमानजींच्या देवळात जा, हनुमानजींना तुम्ही चमेलीचं तेल अर्पण करा, सिंदूर अर्पण करा, ठीक आहे. नारंगी कलरचे जे आपले मोतीचूरचे जे लड्डू येतात ते तुम्ही अर्पण करा त्यांना, ठीक आहे. तुम्ही तिथेच बसून पाठ करा, हनुमान चालिसा, बजरंग बाण ह्याचा पाठ करा. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही रामनामाचं उच्चारण करू शकतात. रामनामाचे कितीतरी मेडिटेशन येतात ते तुम्ही करू शकतात. म्हणजे या सगळ्या गोष्टी करा. या सगळ्या गोष्टी करून आहे ना बघा तुम्ही तुम्हाला कसं फील होतं ते, म्हणजे तुम्हाला इतकं छान वाटेल ना. माझं एक एक्झाम्पल सांगते. काल अमावस्या होती, मला अमावस्येला ना खूप त्रास हा होतोच, ठीक आहे. म्हणजे आजकाल तरी मी खूप स्वतःवरती काम करते, म्हणजे दोन दोन तास मी स्वतःला देते. मी सकाळी उठल्यानंतर माझा जवळजवळ दोन तास हे फक्त माझी स्वतःची काळजी घेण्यामध्ये जातात. त्याच्यामध्ये मी प्राणायाम करते, एक्सरसाइज करते, ठीक आहे. त्याच्यामध्ये चक्रा हिलिंग माझं होतो, ठीक आहे. मी माझं ग्रॅटिट्यूडचे अफर्मेशन्स ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चालतात, तर त्याच्यामध्ये दोन अडीच तास जातात त्याच्या सगळ्या गोष्टी. पण त्यावरती प्रेम करायला लागतो ना तेव्हा ना आपली आजूबाजूची दुनिया बदलून जाते. खरं मी तुम्हाला सांगते, करून बघा या सगळ्या गोष्टी. मी तुम्हाला सांगते, मी चहासुद्धा सोडलेला आहे. मी साखर, दूध, गहू पण मी जास्ती नाही, मी ज्वारी, बाजरी ह्या सगळ्या गोष्टी मी खाते. मी एकदम हेल्दी फूड खाते. मी मी हर्बल टी पिते. मी जितकं होऊ शकेल, मी तसंही मी नॉनव्हेज तर खातच नाही लहानपणापासून. मी जितकं होऊ शकेल ना तितकं मी सात्विक राहण्याचं, म्हणजे सात्विक चरणात पण अन्न गरजेचं आहे. नॉनव्हेज तर विषयच जाऊ दे, because हा भांडणाचा विषय होऊन जातो नॉनव्हेज जर जे खातात ते त्यां त्यांच्याबद्दल, म्हणजे त्यांच्यासाठी. त्यामुळे मी त्या त्याच्यामध्ये खोल नाही शिरणार किंवा सांगणार नाही. शक्यतो होऊ होऊ शकेल तर मी मी हा हेच मानणारी आहे की नॉनव्हेज नाही खायला पाहिजे कम्प्लीट. म्हणजे मी मी खातच नाही नॉनव्हेज, त्यामुळे असं काही नाही, माझ्या घरी खाल्लं जातं पण मी नाही खात. मला लहानपणापासूनच माझी आत्माच सात्विक आहे, त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी लवकर, म्हणजे माझी आत्म्याने जे प्रवास केलेला आहे त्यामुळे मला माहिती आहे. त्यामुळे माझं लहानपणीच मी सातवी आठ आठवीच्या नंतरच सोडून दिलेलं होतं नॉनव्हेज. तर बघा, because आपल्याला सोलला सगळं माहिती असतं. बॉडी म्हणजे आपलं क्लोथ आहे, आपलं वस्त्र आहे, ते आपण फक्त सोडतो. आपल्या आत्म्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात, परत आपण जन्म जन्म घेतो तेव्हा, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आता खोलमध्ये मी नाही जात, पण तुम्हाला एवढंच मी सांगते की मंगल जर खराब असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर घडायला सुरुवात होतात. तर मंगळवारच्या दिवशी या सगळ्या गोष्टी करा. आणि ह्याच्या व्यतिरिक्त मग अजून पण खूप सारे खूप सारे असे उपाय येतात, पण आहे ना जितकं ना आपण वाचण्यात जितकं आपण जितकं तुम्ही ना उपायापेक्षा ना स्वतःच्या पॉझिटिव्ह ऊर्जा कशी तुम्ही चेंज करू शकतात. Because बघा हे उपाय करून आहे ना तुम्हाला ना तात्पुरतं आराम भेटणार आहे. जसं आपण अँटी अँटीऑक्साईड कसं घेतो, आपल्याला जर डोकं दुखायला लागलं तर आपण क्रोसिन किंवा काहीतरी सेट्रिझिन वगैरे घेतो, आपल्याला तात्पुरता आराम भेटतो. ठीक आहे, हे तसंच आहे उपाय. तुम्हाला तात्पुरता आराम वाटेल, तुम्हाला खरोखर तुमचे आयुष्य ना पूर्ण प्रकारे बदललेलं पाहिजे ना तर वेळ दिलाच पाहिजे स्वतःसाठी. मस्त मेन तर ना तुमचं आतलं जे चिंतन आहे ना, जे मन आहे, जे विचार आहेत ते बदलले पाहिजे. जेव्हा ते बदलतात ना मग पूर्ण आयुष्य बदलत जातं. म्हणजे तुम्हाला जीवनाचा सार हा जेव्हा कळतो ना की काय आहे आयुष्य आणि कसं जगावं, स्वतःसाठी जगणं किती महत्त्वाचं आहे, स्वतः खुश राहणं किती महत्त्वाचं आहे. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी स्वतःसाठी केल्या तरच तुम्ही दुसऱ्यांना खुशी देऊ शकता. ठीक आहे, हनुमानजींना गोड खूप आवडतं. ठीक आहे, हनुमानजींना मोतीचूरचे लड्डू, मालपोहे, हनुमानजींना गोड वस्तू आहेत ना, ज्या आपण गोड वस्तू आहेत, स्पेशली लाडू हनुमानजींना खूप आवडतात. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही अर्पण करा. घरीसुद्धा तुम्ही करू शकता, ते अर्पण करा. मी मंगळवारचं करते, मी मंगळवारचं त्यांना ह्या सगळ्या गोष्टी अर्पण करते, दिवा लावते, धूप लावते त्यांच्यासमोर. आणि सिंदूर सिंदूर तुम्ही लावा. जर तुम्हाला बाहेर पडण्यात जाणं जमलं ना तर घरी तुमचा एक फोटो असेल तर तिथे तुम्ही लावा सिंदूर. ठीक आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा आणि तुमच्या आयुष्यात बदल आणा. तर हाच होता माझा छोटासा व्हिडिओ. मला हेच आज सांगायचं होतं की मंगळ ग्रह जर तुमच्या आयुष्यात विपरीत काम करत असेल, तुमच्या आयुष्यात काय काय घडू शकतो, हे जे उपाय काय करावे आणि जीवन आणि स्वास्थ्य तुमचं बदल.